छोटा म्हणजे किती अजून? गुड मॉर्निंग मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग काही असा आहे की आम्ही जाणार आहे मूवी बघायला, मी आणि सोनल, धर्मवीर 2. आणि याच्या आधी आम्ही गेलो होतो नवरा माझा नवसाचा 2 बघायला. तुम्ही शॉर्ट्स बघितला असेल, त्याचा मी फुल फ्लेज व्हिडिओ बनवला नाही, सो मी त्याचा शॉर्ट्स टाकलं. सो आता विचार केला की फुल फ्लेज व्हिडिओ काढायचा. आज सॅटर्डे आहे आणि आज आम्ही तिकीट बुक केली आहे. 10:30चा अराउंड शो आहे घाटकोपर वेस्टला. सो सकाळचा प्लॅन आहे आमचा आज. सो बघू आता कसा प्लॅन आउट होतोय आमचा प्लॅन. सो ह्याच्या आधी आम्ही गेलो होतो नवरा माझा नवसाचा 2 बघायला. खूप छान अशी फिल्म होती. सचिन सरांनी खूप चांगलं काम केलं आहे. वन टाईम वॉच नक्की आहे नवरा माझा नवसाचा 2, कारण जे पहिलं पार्ट होतं ते खूप भारी होतं आणि हे सेकंड जे पार्ट आहे ते वन टाईम वॉच आहे. सो आम्ही असं डिसाईड केलं की आपण जाऊ नवरा माझा नवसाचा 2 बघू. तो छान वाटलं मूवी. सो आम्ही शॉर्ट्स पण टाकलेत त्याचे. आणि आता सडनली प्लॅन झाला, कालच प्लॅन झाला की धर्मवीर 2 बघायला जायचं आहे आपल्याला. सो आम्ही तिकीट बुक केली. प्लॅन आमचा असा आहे की उद्या आम्ही जाणार आहे शॉपिंगला आणि शॉपिंग करून मस्त आपण जाणार आहे डिनरला. सी फूडचं आमचा प्लॅन चालला आहे, सी फूड. सो सोनल पण मला सांगत होती की आपण सी फूड वगैरे ट्राय करू. किती दिवस झाले सी फूड वगैरे खाल्लं नाही, कारण मध्ये आता श्रावण पण होतं. सो खूप मजा येणार आहे. सो स्टे ट्यून, भेटू आपण लवकरच. सो तुम्ही ह्याच्या आधीचा व्लॉग बघितलात, आपण गेलो होतो रत्नागिरीला. रत्नागिरीला पावसा वगैरे झाला सोनलचा आणि आम्ही आलो मुंबईला. आणि ह्याच्यानंतर काही असा प्लॅन ठरला नाही कुठे फिरायचा जायचा. सो ऑक्टोबरच्या सेकंड थर्ड वीकमध्ये आम्ही प्लॅन करतो आहे कर्जतला जायचं, या आपण सुलाला व्हिजिट करू, म्हणजे इगतपुरीच्या पुढे आहे. Let's see कसा प्लॅन आउट होतो आहे. आणि महाबळेश्वरला जायचं सुद्धा प्लॅन होता आमचा. सो कसा प्लॅन आउट होतो आहे ते पण बघू आपण. आणि कारण या टायमाला आपण ब्रावला घेऊन जायचं सोबत करा. सो ब्रावची बॅग पण आपल्याला घ्यायची आहे. सो बॅग घेतल्या घेतल्या आपण पावसाळा जाईल आणि आपण मस्त बाईक राईड आपण चालू करू. त्याच्यानंतर फुल मोटो व्लॉगिंगचा प्लॅन आहे माझा. सेटअप पण दाखवेन मोटो व्लॉगिंगचा. सो असा काहीसा प्लॅन आहे. धर्मवीर 1 मी काल बघितला, मी याच्या आधी बघितला नव्हता, कारण आम्हाला धर्मवीर 2 बघायचा होता, म्हणून ह्याच्यासाठी मी धर्मवीर 1 बघितला. खूप भारी काम केलं आहे प्रसाद सरांनी. आणि सतीश जे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा रोल करतायत, त्यांनी पण खूप भारी काम केलं आहे.
खूप मस्त वाटलं बघून धर्मवीर 1. आता एक्साइटमेंट आहे जास्त धर्मवीर 2 बघायची. सो माझाच प्लॅन होता धर्मवीर 2 बघायचं आणि काल रात्री मी धर्मवीर 1 बघितला. काय स्टोरी आणि काय ॲक्शन, मस्त एकदम, खूप मजा आली. बघण्यासारखा मूवी आहे. तुम्ही पण जावा नक्कीच तुमच्या जवळपासच्या सिनेमागृहात आणि बघा तो मूवी. सो हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे उद्या संडेला, तुम्हाला बघायला भेटेल. कारण आज तर पॉसिबल होणार नाही, कारण आपण रात्री चाललो आहे मूवी बघायला. सो एडिट वगैरे करायला वेळ लागणार. सो उद्या तुम्हाला नक्की बघायला भेटेल अराऊंड 7 to 8 PMच्या आसपास. ऑलमोस्ट 3 दिवस झाले खूप जास्त पाऊस पडतोय आणि आता जरा शांत आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप शांत असं वातावरण झालं आहे. आता ऊन वगैरे पडायला चालू झालं आहे. सो आता आपल्याला निघायचं आहे ऑफिसला, थोडं काम आहे ऑफिसचं. ऑफिसचं काम संपवून आपण भेटणार सोनलला, कारण सोनल पण ऑफिसला गेली आहे. एक हफ्त्यापासून, ऑलमोस्ट एक हफ्ता 1 वीक झाला ती तिच्या मम्मीकडे गेली आहे. सो ती भेटणार आज आपल्याला. ती आज परत येणार आहे घरी आणि ते आपण भेटून फ्रेश वगैरे होऊन मग नंतर जाणार आपण थोडं स्ट्रीट फूड वगैरे खाऊ आणि त्याच्यानंतर जाऊ मूवी बघायला. असा काहीसा प्लॅन आहे. आपल्याला जायचं आहे विजय सेल्सला पण जायचं आहे आपल्याला, ते होम अप्लायन्सेस बघायचे आहेत. सो असा काहीसा प्लॅन आहे. भेटतो तुम्हाला लवकरच. सो निघालो आहे आता ऑफिसला. हे सगळं कॅरी करायला लागतं कारण 3 दिवसापासून खूप भरपूर मोठा पाऊस येतोय. सो आपल्याला केअर घेतली पाहिजे त्याची. आणि कसं आहे, बाईकचा प्रवास असल्यामुळे पूर्ण टेक केअर करावं लागतं. सो ऑफिसवरून मी सुटणार कदाचित 5-5:30 वाजता. तिकडे आपल्याला सोनल भेटणार आहे. सो आपण येऊ घरी, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे होऊन डायरेक्ट मूवीला जाऊ. आता कदाचित पाऊस थांबला आहे, मस्त ऊन पण पडलं आहे. चलो, तुम्ही बघू शकता तिकडे ऊन. आपली बाईक पार्क आहे इथे आणि थोडं बाईक आपण सर्व्हिसिंग पण केली आता जस्ट. थोडं वॉश वगैरे करायचं इथे घाण. आणि इथे आपण लावणार आहे टॉप बॉक्स खूप लवकरच, कारण आपल्याला राईडला जायचं आहे. सो आता निघू आता. आता ऑलमोस्ट 15 to 20 minutes लागणार, ट्रॅफिक नाही भेटली तर. सो आणि संध्याकाळी आपण पिक करू सोनलला. सो आता निघतो आता इथून, भेटतो तुम्हाला लवकरच. स्टे ट्यून. सो फायनली आता पोचलो आहे ऑफिसला. फटाफट कामं वगैरे संपवून 5पर्यंत निघू आपण. आणि सोनलचा जस्ट कॉल घेऊन गेला. सो आता आपण 5:15पर्यंत भेटू. चलो. सो फायनली ऑफिसचं काम झालं आहे आणि वाजलेत ऑलमोस्ट 5:30. आता निघालो आहे. आता सोनलला पिक करून जायचं आहे घरी. चलो, let's go. पाऊस पण नाही आहे, सो आता फटाफट निघू. थोडंफार जरा ओलं केलं आहे. चलो. सो सोनल फायनली भेटले आपल्याला. सोनलचं ऑफिस इथे आहे. चलो, let's go.
आम्ही पोहोचलोय बिल्डिंगच्या खाली आणि ऑलमोस्ट 1 वीक नंतर सासरी आली आहे मॅडम. आता जाऊ जरा फ्रेशअप वगैरे होऊ आणि 7 या 8पर्यंत निघू आपण. आपल्याला जायचं आहे आधी विजय सेल्सला, थोडं किचन अप्लायन्सेस, होम अप्लायन्सेस बघायचं आहे. सो let's go, चलो. सो कसं वाटतंय एक हफ्त्यानंतर सासरीत येऊन?
छान.
आता सगळे मिस करतील तुला घरी, तुझी मम्मी पप्पा. आता आपण बघू Sonal आल्यावरती डेझी आणि ब्रावोचा रिएक्शन. ब्रावो डेझी, बस Sonal आली. अय्या Sonal आली, Sonal आली, आली आली, Sonal आली, Sonal आली. हे बघ Sonal आली, ती पण डेझी Sonal आली. अय्या अय्या Sonal आली.
चला.
सो घरी आल्यावरती full sweet corn. So finally आता निघालोय मूवी बघायला. ऑलमोस्ट आता वाजलेत 9:15 झालेत आणि 10:30चा शो आहे. आणि ऑलमोस्ट थोडाफार आपण जरा खाऊ, जरा स्ट्रीट फूड वगैरे, सँडविच वगैरे खाऊ, कारण जेवलो नाही. आणि ते मॅडम फुल रेडी झाले धर्मवीर 2साठी. खूप छान असा मूवी आहे, रिव्ह्यू वगैरे बघितले. सो आपण जास्त एक्सायटेड आहे आता Dharmaveer 2 बघायला. सो आता निघालोय, let see. चलो भेटू आपण लवकरच.
अभि बघा कसं गाडी पुसतोय. एवढी सेवा नको करू यार माझी.
गाडी धुवायला लागते, थोडं साफ वगैरे असेल, पाऊस पण जास्त आहे. सो आपल्याला जरा गाडी, असं काय नाही, पाऊस आहे, थोडं मेंटेन करायला लागतं बाईकचं.
अच्छा, मला वाटलं की माझ्यासाठी हे करतेस. हो हो, नक्की.
ऑलमोस्ट आता वाजलेत 9:15 झालेत, फटाफट आपण निघू पाऊस यायच्या आधी. चलो भेटू आपण लवकरच. सो फायनली आम्ही पोचलोय, इथे बाईक लावले आणि आपल्याला जायचं आहे इकडे. आणि तुम्ही बघू शकता विजय सेल्स तिकडे आहे, आपण तिकडे जाऊ. आणि जरा इथे थोडं स्ट्रीट फूड आहे, ते पण आपण जरा खाऊ. इथे मॅडम रेडी होते. सो फायनली आम्ही आलो आहे विजय सेल्स. चलो let's go. इथे आयफोनची शॉपिंग होते, मॅडम शॉपिंग करते.
घेणारच, घेऊनच राहणार मी आता परत.
घे घे.
वाव यार, भारी ना?
ह्याच्यामुळे छोटा वाटतंय.
ना हा मस्त आहे, हा वाला मस्त आहे. भाई आता वरच्या सेक्शनला आलोय आपण जरा फ्रीज वगैरे बघायला. सो आपण ओव्हन बघायला आलोय, ओव्हन. सो आता बाहेर आलोय विजय सेल्सच्या, जरा आपण खाऊ, जरा भूक पण भरपूर लागले आणि मूवी बघायची एक्साइटमेंट आहे. So let's go. Plan केलाय मसाला डोसा खायचा, कारण मॅडम पण खाणार आहे मसाला डोसा. सो खाऊन वगैरे झालंय मसाला डोसा आणि आता चाललोय मूवीच्या दिशेने. सो तुम्ही बघू शकता वरती राजहंस सिनेमा म्हणून दिले. सो आपल्याला जायचंय तिकडे. So let's go. Dharmaveer 2 साठी एवढी गर्दी, बाप रे बाप. आणि इथे आम्ही आलोय पंटे वगैरे खायला.
பண்ணதால இவங்க ஹீரோஸா இருக்காங்க.
बघा मॅडमला सीट वगैरे भेटली मस्त.
डब्बा ऊपर करा.
फायनली सीट वगैरे भेटली आम्हाला आणि खूप जास्त गर्दी आहे.
दादा, या दोन राख्या द्या ना. तुम्ही तू एकच भाऊ आहे की, मग दोन दोन राख्या कशाला घेती?
सो बघू आता Dharmaveer 2 कसा असतोय.
अगं, एक राखी माझ्या भावासाठी आणि दुसरी राखी आपल्या वाणी लाखो बहिणींसाठी लाडकी बहीण योजना सुरू करणाऱ्या आपल्या महाराष्ट्र सरकारसाठी.
1 तर बघून झालाय, खूप भारी आहे. आता नक्कीच रिव्ह्यू देईन तुम्हाला. आता थोडं स्ट्रीट फूड वगैरे पण झालं आहे, पोट वगैरे भरलं आहे. सो आता मॅडमचा प्लॅन असा आहे की रात्री त्यांना फालुदा वगैरे हवं आहे खायला.
सरकारसाठी राखी ती कशाला? अगं, आपल्या महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली.
सो let's see, भेटतो तुम्हाला लवकरच मध्ये इंटरवलला.
त्यामध्ये वय वर्ष 21 ते 65.
सो फायनली इंटरवल झाला आहे आणि ते मॅडम कंटाळले. आता इंटरवल वगैरे झाला आहे, खूप भारी वाटलं मूवी. सो मॅडम तुला कसं वाटलं मूवी?
खूप छान आहे.
सो एक नंबर. सो ऑलमोस्ट जेवढे पब्लिक आलेत की बस रे बस, तुम्ही बघू शकता इथे अर्धे जण तिकडं पॉपकॉर्न वगैरे खायला गेलेत मस्त. सो आता बघू याच्या पुढचा कसा मूवी जातोय. होपफुली एन्जॉय करतोय आम्ही. सो भेटतो तुम्हाला मूवी संपल्यावरती. So stay tune. So भाई आता येऊन बसलोय परत. खूप भारी वाटला असा मूवी इंटरवलपर्यंत.
माँ के पैरों की धूल गीत सुन, चांद तारों को भी हासिल कर लो, फिर घर आ बच्चा.
इथे येणं खूप खास असतं कारण सीट एकदम कम्फर्टेबल असतं, मस्त बसून आपण मूवी एन्जॉय करू शकतो. सो आता याच्यानंतर आमचा प्लॅन आहे मूवी संपल्यावरती फालुदा वगैरे खायचा. So let's see.
हो, फायनली मूवी संपले आहे. How was the movie? How was the movie? कडक, खूप भारी. आम्ही आलो आहे बाहेर. खूप भारी इंटरवल नंतर तर एवढी मजा आली बघायला की असं वाटलं की परत एकदा येऊ, बघू सेकंड टाइम पण. पण नंतर परत 10 तारखेला आम्हाला यायचं आहे मूवी बघायला. सो आता आपण निघू आता इथून. आता थोडं जरा फालुदा वगैरे खाऊ जर असेल अवेलेबल तर. Let's see. खूप मजा आली, मस्त. इथे फालुदावाला नाही आहे. सो आता आपण निघू आता डायरेक्ट घरी जायला. इथे का आता काय ट्रॅफिक वगैरे जास्त काय भेटणार नाही आपल्याला. चलो, let's go. So finally पोचलो आहे बिल्डिंगच्या इथे आणि आता अप्रॉक्सिमेटली वाजलेत 2. तुम्ही बघू शकता, 2 वाजायला 5 मिनटं आहेत. खूप लेट आम्ही तिकीट बुक केली, कारण 7:30चा पण शो होता आणि 10:30चा पण होता. सो आम्ही असा विचार केला, संडेला ऑफिसला सुट्टी असते, सो म्हणून आपण 10:30चा आपण शो बुक करूया. सो छान एक्सपिरियन्स होता, छान मूवी होती, छान ॲक्टिंग होती, छान ॲक्शन आणि मेन म्हणजे छान कास्टिंग होती. कास्टिंग तर मस्त, सगळे डिक्टो जेवढे पण कॅरेक्टर होते फिल्ममध्ये खूप भारी निवडलेले. सो असा काहीसा आजचा दिवस गेला आमचा. सो आता जाणार घरी, झोपणार, रेस्ट करणार आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो आपण जरा सोनलला विचारू कसं वाटलं मूवी. सोनल, कसा वाटला मूवी?
खूप छान. तुम्ही पण सगळ्यांनी नक्की बघून या.
सो ज्यांनी कोणी मूवी नाही बघितला आहे, तुम्ही एकदा तरी बघा, खूप छान अशी मूवी आहे. सो या व्हिडिओला मी इथेच एंड करतोय. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.